नमस्कार मंडळी, तर आज आपण दुधी भोपळ्याची अगदी चमचमीत आणि साधी सोपी रेसिपी पाहणार आहोत. तर दुधी भोपळा थोडासा कडवट आणि पानचट असतो, चवीला फार काही चांगला लागत नाही. तर आपण खूप सारे मसाले घालून त्याला छान टेस्टी बनवण्याचा प्रयत्न करतो, परंतु काहीही मसाले न घालता अगदी साध्या सोप्या पद्धतीने लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील एवढी छान चटपटीत आपण दुधी भोपळ्याची भाजी करणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठा दुधी घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर बघा चाकूच्या साहाय्याने त्याचं अशा प्रकारे साल काढून घ्यायचं आहे. जर तुम्ही बटाट्याचे साल काढतो त्याच्या कटरने जरी तुम्ही ह्याचं साल काढलं तरी चालेल. तर बघा आता ह्याचं आपण कटिंग करून घेणार आहे. तर फार मोठ्या फोडी करायच्या नाही आहेत. तर अशा प्रकारे जेवढ्या तुम्हाला बारीक जमतील तेवढ्या बारीक फोडी करण्याचा प्रयत्न करा, कारण जेवढ्या बारीक फोडी करताल ना तेवढा हा दुधी खायला खूप छान लागतो. तर बघा मी अशा प्रकारे दुधी भोपळ्याच्या अगदी बारीक आकारामध्ये कटिंग करून घेतलेलं आहे. आता हे आपण स्वच्छ 1 ते 2 पाण्यामध्ये धुवून घ्यायचे, कारण त्याचा थोडासा जो कडवटपणा असतो तो कमी होतो आणि दुधी आपला काळा पडत नाही. तर आता हा थोडा वेळ आपण पाण्यात देखील ठेवणार आहोत. चला फोडणीची तयारी करूयात. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपण तेल घालूया. तर तेल देखील ह्याला फारसं लागत नाही, अगदी कमी तेलामध्ये ही भाजी होते. आता कढईमध्ये एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेलामध्ये जिरं मोहरी टाकलं आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर मस्त असा ताजा ताजा कढीपत्ता घातलेला आहे. तो देखील छान भाजल्यानंतर पाव चमचा हळद आणि एक मोठा चमचा लाल तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला हा टाकलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि लगेचच पाण्यातनं काढून दुधी यामध्ये ॲड केलेला आहे. आता हे छान परतून घ्यायचे. तर लक्षात घ्या, यामध्ये अगदी कोणताच मसाला किंवा कोणतंच वाटण म्हणजे काही कांदा वगैरे चिरूनसुद्धा घातलेला नाही आहे. अगदी साधी सोपी भाजी आहे ही. आणि आता परतून घ्यायचे बघा. आता महत्त्वाची टीप म्हणजे यामध्ये अजिबात पाणी ॲड करायचं नाही, फक्त वाफेवर ही भाजी शिजवायची आहे. तर आता आपण ह्याच्यावर ताट झाकूयात. 4 ते 5 मिनिटांनंतर ताट काढायचं आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी मस्त दुधीचंच पाणी सुटलेलं आहे. त्या पाण्यामध्येच ही भाजी शिजली आहे. आणि पाणी न टाकल्यामुळे ना दुधीची चव खूप सुंदर लागते. पाणी टाकल्यामुळे पानचट चव येते भाजीला, तर अजिबात पाणी ॲड करायचं नाही आहे. त्यानंतर पुन्हा 2 मिनिटाची वाफ काढलेली आहे. अतिशय सुंदर अशी भाजी झाली बघा, मस्त भाजी वाफेवर शिजलेली आहे. तर अशा प्रकारे बघा, जेव्हा भाजी तेल सोडते ना तेव्हा समजून जायचं की भाजी परिपूर्ण शिजलेली आहे. तर काही सुंदर भाजी झाली आहे. तर चला मग मस्त अशी दुधीची चमचमीत भाजी आपली तयार झालेली आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करायची आहे. रेसिपी केल्यानंतर तुम्ही केलेली रेसिपी कशी झाली आहे ती कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरायचं नाही. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.